हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता? कोणाकोणाचं जेवण झालं? आता वाजले संध्याकाळचे 8. आमचं अजून जेवण नाही, स्वयंपाक चाललाय माझा. डाळ भात तर करून ठेवलाय, आता भाकरी करायच्या आणि वांग्याची भाजी करायची आणि वांग्याची भजी पण करायची. हे बघा, हे वांगे घेतले परवा मी आणले दादरवरनं ना, याची मी भजी करणार आता. आणि हे बघा, सुने आला. नाव सांग, नाव सांग तुझं, चल लवकर.
माझं नाव आहे
असं नाही आरडायचं, नीट सांगायचं. हे व्हिडिओ सगळे बघतात.
माझं नाव आहे आसू.
पूर्ण नाव सांग आधी तुझं.
माझं नाव आदिराज मिलिंद भोसले. माझं नाव High school, high school.
स्कूलचं नेम सांग तुझ्या. तू कितवीला आहे?
दुसरीला आहे.
हा, नाश्ता केला तू?
हा, केला.
बाळ काय करते तुमचं?
हा?
बाळ आणि हा बघा येडा वरडतोय कसा.
बाळ खेळतंय.
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
पाट्या.
असं नाही करायचं, मग कट करण.
पाट्या जेवण करते.
असं नाही बोलायचं कसं पण, सगळे बघतात नाही येड्या, नीट बोलायचं. शुभ्रा बसती, शुभ्रा दीदी बरोबर खेळायला आले सगळे. आणि इकडे आदित्य अभ्यास करतोय, प्रोजेक्ट चाललाय. आज मी बनवणार वांग्याची भजी. रेसिपी झाल्यावर नक्की दाखवणार तुम्हाला. या मग वांग्याची भजी करायला आणि खायला. चाललेत वांग्याची भजी. पोरांना म्हणलं फोन पकडायला या, तर पोरं येत नाही. चाललं एका हाताने. त्या दिवशी काय झालं, मी भजीच बनवत होती आणि व्हिडिओ काढते तर पूर्ण पुढच्या कॅमेराला माझ्या ना बेसन पीठ पडलं आणि माझं काही लक्ष नाही. मी व्हिडिओ काढला आणि लगेच ठेवला फोन तिकडं बंद करून, आणि मी त्या कॅमेरावर बेसन पीठ पडलेलं पाहिलं नाही. एक तासाने मी जेव्हा स्वयंपाक वगैरे झाला सगळ्यांनी, मी गेली आणि बघितलं, फोन घ्यायला गेली, म्हणजे हे काय पडलं फोनवर. नंतर ते टाईम झाला ना, तर ते बेसन पीठ आहे ना पूर्ण ते कॅमेरा सुकून गेलं. आणि ना त्याच्यानंतर मग मी ते पुसायला लावलं, ते निघलं नाही. मग जेव्हा ते वल्ला कपडा करून त्याच्यावर पुसलं, नंतर 2-3 दिवस माझे व्हिडिओसुद्धा बरोबर येत नव्हते. त्यामुळे आता मी असं लांबच पकडलेलं आहे आणि भज्याची रेसिपी करत आहे. तर या मग लवकर खायला पटापट वांग्याची भजी. वांग्याची भजी तयार आहे, या पटापट खायला. दिसतं का तुम्हाला? हे बघा, ते खाऊन बघितलं, मस्त झालं ते, एकदम छान टेस्टी टेस्टी. या लवकर लवकर खायला.
तुम्ही पण एकदा करून बघा वांग्याची भजी. माझ्या मिस्टरांना लय आवडतात वांग्याची भजी. मुलांना माझ्या नव्हती आवडत, पण एक दोन वेळेस केले तर खाल्ले ना मुलांनी, टेस्ट बघितली, त्यांना खूप आवडले. तर आता मुलं पण म्हणतात मम्मी करत जा. कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा आला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असाच सपोर्ट करत राहा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.